आपण 5/4/2024ला जो अर्ज दिलेला की सावित्री नदीमध्ये अनधिकृतपणे रेती आणि रेजग्याचं जे उत्खनन होतं आहे त्याच्या संदर्भात आम्ही प्रांत कार्यालयात आलेलो, परंतु त्याच्यावरती आजही कुठल्या प्रकारची ॲक्शन झाली नाही, कुठल्या प्रकारचे प्लॉट धारकावरती गुन्हा दाखल झाले नाही. वारंवार तिथे घटनासुद्धा होत आहेत, पण त्याकडे शासनाचं अक्षरशः दुर्लक्ष आहे. आमचं एवढंच म्हणणे, जो रेजगा टाकलेला आहे, जो महापूर येणार आहे, पूर येईल, तो रेजगा नदीपात्रातला त्यांनी काढायला पाहिजे आणि नाही काढला तरी आम्ही म्हणलो त्यांना शासन झालं पाहिजे. तरी आजही प्रांत कार्यालयामध्ये त्यांनी कानाडोला केलेला आहे, अधिकाऱ्यांनी कानाडोला केला आहे, आजही लक्ष त्यांनी दिलेलं नाही अधिकाऱ्यांनी. आज आम्ही विचारायला त्या याची रॉयल्टी आहे का, रॉयल्टी पण अजून त्यांना सापडत नाही, काहीच नाही, कुठल्या ड्रेजरचं परमिशन नाही, काही नाही. तरी आज आम्ही आंदोलन सांगितलेलं छेडणार आणि आज आम्ही ते आंदोलन चांगल्या प्रमाणे छेडणार, शिवसेने स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर देणार.
शासनाने पूर्वी 600 रुपयाचं धोरण आणलं, ते आणल्यानंतर 600 रुपयांनी महिना 2 महिने काहीतरी चाललं, नंतर तो धोरण रद्द झाला. रद्द झाल्यावर आता 3600 रुपये धोरण झालं, पण सर्रास आता 1800 ते 2000नी माल चालू आहे साप्यामध्ये आणि तो माल 1800 ते 2000नी जाऊन त्याच्यात कोणाकोणाचा किती हिस्सा आहे तो काय कळत नाही, कारण हजारो भरात चालला, एकही प्रशासकीय अधिकारी कुठलीही कारवाई करायला तयार नाही. आज डेपोवर एक डेपोची परमिशन 4 ते 5 डेपो चालू आहेत आणि त्या डेपोवरनं सर्रास माल चाललेला आहे, त्यांना कुठलीही कॅमेरा नाही, काय नाही, काय नाही आणि रॉयल्टी त्या गाड्यांची मिळत नाही. कारण आत्ता त्यांना मी विचारलं, गुगल इमेज दाखवलं की साहेबांना, प्रांत साहेबांना की बाबा ह्या रॉयल्टीचं, ह्या गाडीची रॉयल्टी मला दाखवा. ते बोलले तुम्ही पत्र द्या, आम्ही दाखवतो, पण त्यांच्याशी काय आत्ता दिसत नाही. 12 टायरच्या गाड्या 10 ब्रास माल भरतायत आणि सर्रास चालू आहेत आणि हजारो गाडी चाललेली आहे. आणि टोलचा ब्रिज 10 टनाचा आहे, कमकुवत आहे, त्याच्यावरनं शेकडो टनाचा माल चाललेला आहे, असं माझं म्हणणं आहे.
आज सकाळी एक 9:45च्या सुमारास मुटवलीचा जो डेपो आहे, रेती डेपो, त्या ठिकाणी आमचे शेतकरी आहेत डावरुंग, त्यांचं गाडीखाली चिरडून मृत्यू झाला आहे. आता तो जो डेपो आहे त्या डेपोची परवानगी आहे की नाही हे पण आम्हाला माहिती नाही. आज आम्ही त्यासाठी जी घटना घडली ते प्रांतांना विचारायला आलो तर प्रांतांकडून आम्हाला काही उत्तरं मिळाले, ते समाधानकारक उत्तरं नाही आहेत. अक्षरशः त्या शेतकऱ्याचा जो जो ज्या जमिनीचा मालक आहे त्याच्या जागेमध्ये त्याचा एक प्रकारे खून झाला आहे. आमची अशी विनंती आहे आता की जोपर्यंत ह्याचा पूर्णपणे विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत तो डेपो सील करण्यात यावा. तिथं जी काही रेती साठवणूक केलेली आहे त्याची कुठली परवानगी यांच्याकडे आहे की त्याची माहिती अजून आम्हाला मिळालेली नाही आहे. हे सगळं काही जोपर्यंत हे जी फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, हे सगळ्या गोष्टी मार्गी लागत नाही तोपर्यंत हा डेपो सील राहील. आणि ह्या सगळ्या गोष्टी अक्षरशः म्हणजे शासनाचा, ह्या प्रशासनाचा काय दबाव आहे की नाही आहे काही समजतच नाही की इतका राजकीय त्यामध्ये हस्तक्षेप होतो आहे. त्यामुळं आमची विश्वास उडाला ह्या प्रशासनावरनं. ह्याच्यावरती कारवाई जोपर्यंत होत नाही, आज सरकारी दवाखान्यामध्ये बॉडी आहे, आज त्यांची मुलं त्याकडे येतात, ग्रामस्थांचं काही म्हणणं होतं, ग्रामस्थांनी ते सगळं ते जे काही आहे तो डेपो तो बंद करण्याची निर्णय घेतलेला आहे. त्या ग्रामस्थांच्या पाठी आम्ही 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळेजण त्याच्या मागे ठामपणे उभे आहोत. जो डेपो सील होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जी काही पुढची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ह्याचा पाठपुरावा करू. आता जर का ह्या गोष्टी जर ह्यांनी पार पाडल्या नाहीत तर शेवटी आम्ही ह्या कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेणार आहोत, कारण की हा प्रशासनावर दबाव असल्यामुळं कुठलाही अधिकारी काम करत नाही आहे. आम्ही कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय शक्यतो घेणार आहोत.
काढायचं चालू करणार, कसं काय करणार ते
आणि जो स्टॉक जिथं जिथं केला आहे, ज्या ठिकाणी स्टॉक केला.